नमस्कार. उमाविश्व या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनःपूर्वक स्वागत. उमाविश्व या आपल्या यूट्यूब चॅनलच्या वतीनं आपल्याला सर्वांना, सर्व रसिकांना ही दीपावली सुखसमृद्धीची, आनंदाची आणि भरभराटीची जावो हीच परमेश्वर चरणी प्रार्थना. या दीपावलीच्या निमित्तानं आपल्याला एक छान घटना सांगायची आहे. कुटुंब रंगले काव्यात या कार्यक्रमाचे प्रयोग मी ज्याप्रमाणे निरनिराळ्या ठिकाणी करत फिरलो, अगदी देशविदेशात सुद्धा कार्यक्रम केले, त्याचप्रमाणे चंद्रपूर जिल्ह्यात एक घटना अशी घडली की चंद्रपूरचे SP त्यावेळेचे होते ते हेमंत करकरे. माझा एक चंद्रपूर जिल्ह्याचा मित्र सुरेश देशपांडे यांनी दिवाळीच्या आधी त्यांच्या घरी एक कार्यक्रम आयोजित केलेला होता, कुटुंब रंगले काव्यात. त्या कार्यक्रमामध्ये तिथले सर्व क्लास 1 अधिकारी, क्लास 1 ऑफिसर्स कार्यक्रमाला हजर होते. सर्वांनी कार्यक्रमाची भरभरून स्तुती केली. आणि मग करकरे साहेब मला म्हणाले, अहो विसुभाऊ, हा कार्यक्रम आमच्या पोलीस स्टेशनमध्ये करायला याल का? कारण तुमच्या कार्यक्रमामुळं आनंद मिळतो, हा कार्यक्रम आनंददायी आहे, स्ट्रेस बस्टर करणारा आहे आणि असा हा कार्यक्रम जर आमच्या पोलीस स्टेशनमध्ये सादर करायला तुम्ही येऊ शकत असाल तर फार चांगलं होईल. कारण आमच्या पोलीस विभागात काम करणाऱ्या माझ्या सर्व सहकाऱ्यांना दिवाळी असो किंवा होळी असो, आपल्या घरी जाता येत नाही, आपल्या कुटुंबात राहता येत नाही. त्यांना या कार्यक्रमामुळं त्यांचा स्ट्रेस कमी होईल, आपल्या कुटुंबात जाण्याचा एक योग हा आलेला आहे असंही त्यांना वाटेल. आणि म्हणून हा कार्यक्रम करण्याकरता तुम्ही माझ्याबरोबर यावं. कारण या वर्षीच्या दिवाळीत 1989 सालची घटना बरं रसिक हो, या वर्षीच्या दिवाळीत आपल्या SP ऑफिसच्या वतीनं त्यांना एक एक फराळाचा डब्बा आणि कुटुंब रंगले काव्यात असे कार्यक्रम आपण करत फिरूया. त्याप्रमाणे चंद्रपूर जिल्ह्यातल्या सगळ्या पोलीस स्टेशनवरती मी हा माझा कार्यक्रम सादर करत फिरलो. पोलीस विभागातली सगळी लोक बेहद्द खुश होती. आणि हे पाहिल्यानंतर आमचे आणखीन एक गडचिरोलीचे मित्र संजय बर्वे यांच्याबरोबर गडचिरोली जिल्ह्यातल्या पोलीस स्टेशन्समध्ये सुद्धा मी कुटुंब रंगले काव्याचे कार्यक्रम सादर केले.
या दोघांनी हा कार्यक्रम आयोजित करून पोलिसांच्या सेवेची, जे पोलीस सातत्यानं आपल्या सेवेत असतात त्यांच्या सेवेची, त्यांचा स्ट्रेस बस्टर करण्याची जी संधी दिली याबद्दल त्यांना त्या काळात त्याप्रमाणे आताही मनःपूर्वक धन्यवाद देतो. रसिको, ही घटना ऐकल्यानंतर आपल्याला हे नक्कीच आवडलेलं असेल. Like करा, Share करा, पहिल्यांदा पाहत असाल तर Subscribe करा आणि हो, Coment करायला विसरू नका. यूट्यूब चॅनलवरतीच बघा. नमस्कार, नमस्कार, नमस्कार.